नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण बेडग जिल्हा परिषद गटातील मल्लेवाडी येथे आहोत आणि मल्लेवाडीमध्ये बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील हे प्रचारादरम्यान आहेत. आज आपण त्यांना विचारतो की भाजपला कसा पाठिंबा मिळतोय आणि इथं भाजपचे जे तिन्ही उमेदवार आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन, असे मिळून विजयी होणार आहेत का? भाऊ नमस्कार, मला सांगा एकंदरीत भाजपाला इथं वातावरण कसं आहे आणि सुरेश भाऊ खाडे आमदार असतील, आपण स्वतः असाल, यांनी जी विकास कामं केली त्याच्यावर जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
आता बेडग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूकच्या दरम्यान आम्ही आता मल्लेवाडी गावात आणि बेडग गावामध्ये फिरत असताना खास करून बेडग गावाचं मी सांगतो, आमदार साहेबांनी आतापर्यंत जवळ भरपूर कामं या 8-10 वर्षात आपल्या बेडग गावाला दिली आहेत. त्या विकासाच्या जीवावरच आणि आम्ही आमचे बाळासाहेब ओमासे असतील, संभाजी आबा असतील, संभाजी नागोरोजे, आम्ही सर्वजण एकत्र होऊन, कारण एकत्र होण्याचं कारण म्हणजे विकास. इथून आमचा जो थोडाफार विकास राहिलेला आहे गावचा, तो विकास करण्यासाठीच आम्ही ह्या सगळी लोक एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीशी ठामपणे उभे आहोत. आणि मल्लेवाडी गावचा जर विचार केला तर आज सकाळपासून 2-3 दिवस झालं आमची सर्व टीम, उमेदवार आमचे विष्णुपंत पाटील आहेत, अस्मिताई होनमोरे आहेत, हे पूर्ण 2-3 दिवस झालं मल्लेवाडी गाव पिंजून यांनी काढलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि आमदार साहेब सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे तो विकासच ते व्हिजन ठेवून आम्ही ह्या प्रचारामध्ये उतरत आहोत आणि सामान्य जनतेकडून खरोखर चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीला मिळत आहे.
मला सांगा भाऊ, जिल्हा परिषदेला आपली जी चार गावं येतात म्हणजे बेडग असेल, नरवाड असेल, विजयनगर असेल, मल्लेवाडी असेल, इथं भाजपला जिल्हा परिषदेचं वातावरण कसं आहे?
या चारही गावामध्ये खास करून बेडगाव मोठं आहे, नरवाड गाव आहे, विजयनगर गाव आणि मल्लेवाडी गाव, या चारही गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे खास करून सरपंच आहेत आणि युवा सरपंच आहेत. नरवाडमध्ये आमचे मित्र मारुती जमादार आहेत, तिथं त्यांनी चांगलं गट चालवलेलं आहे आणि त्यांचाही सुद्धा विकास खूप चांगला नरवाड गावामध्ये आहे. विजयनगरमध्ये राजू कोरे आहेत, राजू कोरेंसुद्धा खूप चांगली विकास कामं त्या गावामध्ये केलेली आहेत. तसेच मल्लेवाडी गावामध्ये आमचे विनायकदादा पाटील सरपंच आहेत, त्यांनी आणि त्यांच्या टीमने सुद्धा ह्या मल्लेवाडी गावामध्ये खूप चांगला विकास आमदार साहेबांच्याकडून खेचून आणलेला आहे. आणि मी स्वतः बेडग गावामध्ये सरपंच आहेच, सगळेजण बघतायच विकास किती गावात आला आहे, कोणी काय सांगितलं विकास म्हणजे विकास हा खूप मोठा आलेला आहे, पण काही कारणास्तव काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे थोडीफार कामं राहिली असतील. कुठं कुठं जरी गेलं तर आपण कामं थोडी राहतच असतात कोणाच्या अडचणीमुळं, पण तो येणाऱ्या काळामध्ये ती सुद्धा आम्ही कामं पूर्ण करण्याचं लोकांना आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या चारही गावामधनं मी आता चारही गावामध्ये प्रचारला सगळ्या आमच्या उमेदवारावर फिरत आहे. तिकडं बेडग नरवाड गणमध्ये रुपालीताई कांबळे आहेत, जिल्हा परिषदेचे आमचे अस्मिताई होनमोरे आहेत, बेडग गणामध्ये आमचे पंचायत समिती उमेदवार विष्णुपंत पाटील आहेत. या तिन्ही उमेदवाराबरोबर फिरत असताना एक जाणवलं की विकासाला खूप मोठं महत्त्व या भागात आहे आणि सामान्य जनता खरोखर कमळ आणि भाजप याशी निगडीत राहील.
निगडीत राहील. भाऊ, तुम्ही या जनतेला येणाऱ्या 7 तारखेला जे मतदान आहे ते काय आवाहन कराल?
मी 7 तारखेला होणारे मतदानाला जनतेला, सामान्य जनतेला एवढंच आवाहन करीन की विकास जर आपल्या भागाचा व्हायचा असेल तर सर्वच जनतेने, मतदार बंधू भगिनींनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीबरोबर ठामपणे उभा राहावं, हीच मी सर्वांना विनंती करतो.
आपल्याबरोबर बेडग पंचायत समिती चे जे उमेदवार आहेत ते विष्णुपंत पाटील आहेत. पाटील साहेब नमस्कार. मला सांगा की आपण प्रचारादरम्यान जे फिरत असताना बेडगमधील वार्ड नंबर 2, 3, 4 आणि 5 आणि मल्लेवाडीमध्ये तुम्हाला कसा प्रतिसाद जाणवतोय?
आज आम्ही 4-5 दिवस झालं मल्लेवाडी, बेडग या सर्व वार्डामध्ये फिरतोय. आज तर सकाळ 8 वाजल्यापासून आजपर्यंत म्हणजे ह्या टायमापर्यंत आम्ही प्रचाराच्या दौऱ्यातच होतो. म्हणजे घर टू घर आम्ही प्रचार केला. आज बेडगमधला विचार केला तर आमचा 5 नंबर हा वार्ड आमचा, म्हणजे तसं बघितलं तर आम्ही सरपंच आणि आम्ही हे केला तर आमचा हक्काचा वार्ड आहे.
बरोबर.
एक 4 नंबरमधला मी स्टँडिंग ग्रामपंचायत सदस्य आहे आणि 2 आणि 3चा जर घेतला विषय तर तिथला माजी डेप्युटी सरपंच आणि स्टँडिंग सदस्य म्हणून संभाजी नागोरगोजे आहेत, तो त्यांचा बालेकिल्ला वार्ड आहे 2 नंबर. 3 नंबरमधला अवघ्या 5-50 मतात आमच्या गेलेले सीट आहेत आणि त्या आम्ही सरपंच, आम्ही आणि आमचे डेप्युटी सरपंच, माजी डेप्युटी सरपंच एकत्र आहे. त्यामुळे आमच्या बेडगमधून मला असं वाटत नाही की बाबा आम्ही तिथं मतदान कमी घेऊ, कमीत कमी तिथं ह्या बेडगमध्ये 1000चं लिडिंग राहील अशी माझी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
आणि मल्लेवाडीत जर विचार केला तो 2 दिवसापूर्वी काय गोंधळ लोकांना वाटत होता, तो वेगवेगळ्या पद्धतीचं लोकांचे विचार होते आणि आमच्या गावातले जे उमेदवार आहेत त्यांनी फक्त आजपर्यंत हेच केलं. माझं एक जनतेला आव्हान आहे या मल्लेवाडी गावातील पण, तेव्हा लोकांना फक्त गोड बोलून फसवायचं काम करायचं काम आमचा एक उमेदवार करतोय. त्यामुळे त्याच्या बोलण्याला आणि त्याच्या बोलण्यातल्या आमिषाला बळी जाऊ नये असं माझं प्रामाणिक मत आहे. जे असेल तर ते कामापुरतं त्यांनी लोकांच्या पुढे येणं आणि इलेक्शन झाल्यानंतर कधीतरी 5 वर्षानंतर भेटणं हा माझ्या समोरच्या उमेदवारांचं त्यांचं ते चाललेलं आहे.
काहीतरी चाललेलं आहे.
आणि जनतेला माझं एकच आव्हान आहे, जनता माझ्या 100% पाठीशी आहे आणि माझ्या पाठीशी नसेल तर मी कुठल्याही राजकीय माझा वारसा नसताना गेले जनतेनं आमच्या बेडगमधल्या वेगवेगळ्या वार्डात मला 3 वेळा निवडून दिले आणि मी माझ्या माझ्या पद्धतीने कामं केलेले आहेत. कधीही लोकांच्या खाजगी कामासाठी असू दे किंवा सार्वजनिक कामासाठी असू दे, त्याला चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणून आजपर्यंत मी माझा राजकीय प्रवास 25 वर्षाचा गेलेला आहे. आणि आज मला विश्वास आहे की मल्लेवाडी आणि बेडग गावातील जनता माझ्या पाठीशी राहणार आणि येणाऱ्या 7 तारखेला कमळ चिन्हा पुढं बटन दाबून भरघोस मताने निवडून देणार असं माझं मत आहे.
बरोबर. आज आपल्याबरोबर शंकर पाटील हे सुद्धा शिंदेवाडीचे आपले एक भाजपाचे कार्यकर्ते आहेत, ते प्रचारादरम्यान इकडे आलेले आहेत. आज आपण त्यांना विचारतो की भाजपाला ओव्हरऑल मिरज पूर्व भागामध्ये कसा पाठिंबा मिळतोय?
इलेक्शनला भाजपामध्ये आलो, कारण विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी भाजपामध्ये आलो. माझं गाव
म्हणजे कुठेतरी बऱ्यापैकी भाजपाच्या सीटा निवडून येतील. बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांनी केलेला विकास उमेदा टक्का तिथं वाढत आहे आणि त्याच विकासाच्या जोरावर जिल्हा परिषद ज्या उमेदवार आहेत अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांची उमेदवारी अतिशय दमदार समजली जात आहे. तसेच बेडग पंचायत समिती गणातील उमेदवार विष्णुपंत पाटील हे सुद्धा आताच त्यांनी सांगितले की मी बेडगमधनं आणि मल्लेवाडीमधून 1000 ते 2000 मताच्या लीडनं माझी आमच्या जागा पुढं असतील. त्यामुळं कुठेतरी भाजपला चांगलं वातावरण बेडग जिल्हा परिषद गटात निर्माण झालेलं आहे आणि कार्यसम्राट आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेला विकास निधी कुठेतरी लोक लक्षात ठेवतील आणि विकासाला मतदान करतील, अर्थात भाजपाला मतदान करतील, असा आता लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांनी सांगितलेला आहे.